नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 20/12/2023ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर वरील प्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 126 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9250 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 188 क्विंटल, कमीत कमी दर 7700, जास्तीत जास्त दर 9180 आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 7505, जास्तीत जास्त दर 9250 आणि सर्वसाधारण दर 8845 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7500. जालना बाजार समिती जात लाल, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8799 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 8100 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 7019, जास्तीत जास्त दर 7380 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 700 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 10,222 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 267 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 10,041 आणि सर्वसाधारण दर 9033 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 20/12/2023ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. दर्यापूर बाजार समिती जात माहुरी, आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर 12,100, जास्तीत जास्त दर 12,100 आणि सर्वसाधारण दर 12,100 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 126 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9250 रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक 410 क्विंटल, कमीत कमी दर 8800, जास्तीत जास्त दर 9600 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. परांडा बाजार समिती जात लोकल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 8700 आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 8610, जास्तीत जास्त दर 8610 आणि सर्वसाधारण दर 8610. करमाळा बाजार समिती जात पांढरा, आवक 265 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 9300 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लाल, आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल आपल्याला आज रोजी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 19/12/2023 एकूण आवक होती 3220 क्विंटल आणि आज दिनांक 20/12/2023 एकूण आवक आहे 3450 क्विंटल, म्हणजे एकूण 230 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली दिसून येते आणि ही आवक या महिन्यातली सर्वात जास्त आवक आहे. आवक आपली ही बाजारामध्ये वाढत वाढत येत आहे, आपण ग्राफमध्ये पाहू शकतो. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 19/12/2023 जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9850 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 20/12/2023 जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,100 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे दर 2250 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आहे आणि हा दर या वर्षातला किंवा या महिन्यातला सर्वात जास्त दर आपल्याला तुरीला आज रोजी मिळालेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.